नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. झाली ना मित्रांनो सुरुवात? तर शेतकरी मित्रांनो, शनिवारी आणि शुक्रवारी आपण सांगितलं होतं की बांगलादेशमध्ये 4 पटीने कांदा निर्यात होणार, त्यामुळे आपल्या भारतीय कांद्यावरती चांगला बदल दिसून येणार. आणि आज सुरुवात झाली. सोलापूर मार्केटमध्ये रोजच्या प्रमाणे बाजारभाव खुलले, परंतु बाजारभाव मात्र रोजच्या प्रमाणे नव्हते. आणि शेतकरी मित्रांनो, शनिवारी आणि शुक्रवारीपेक्षा आज बाजारभावामध्ये चांगला बदल झालेला आहे. कशा प्रकारे बदल झालेला आहे, किती बाजारभाव वाढलेला आहे आणि बाकीच्या मार्केटमध्ये काय बदल आला आहे, सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आवक किती आहे, नवीन कांद्याची आवक की जुन्या कांद्याची आवक किती आहे, सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या एंड पण देणार आहे. व्हिडिओला पूर्ण बघा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलच्या माध्यमातून कांदाविषयक अपडेट, नवनवीन माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना थोडेसे का होईना मदत होण्यास मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 205 गाड्याची आवक आहे. कालच्यापेक्षा म्हणजे शनिवारपेक्षा जी आवक आहे ती 40 ते 45 गाड्यांनी वाढ झालेली आहे. काल रविवार होता, त्यामुळे थोडीशी वाढ झालेली आहे. वाढ मात्र एवढी वाढ नाहीये. उद्या अजून जी काही आवक आहे ती कमी होऊ शकते, परंतु काल रविवार असल्या कारणाने आज थोडी जी काही आवक आहे थोडी वाढ आहे. आणि त्यामध्ये जुना कांदा जवळजवळ 40 ते 50% कांदा हा जुना कांदा आहे आणि 50 ते 60% कांदा जो आहे तो नवीन कांदा आहे. जुना कांद्यामध्ये जवळजवळ एकूण कांद्यापैकी जवळजवळ 80% कांदा डॅमेज आहे. डॅमेजमध्ये काजळी लागलेला कांदा, सडलेला कांदा, परत पत्ती निघालेला कांदा या सर्व जास्त प्रमाणात आहे. फक्त 20% कांदा हा एक्सपोर्ट आणि चांगला क्वालिटीचा कांदा आहे. आणि त्या कांद्याला काय बाजारभाव भेटले आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, एक्सपोर्ट कांद्याला सोलापूर मार्केटमध्ये 4200 पर्यंत काही वक्कल बघायला भेटलेला आहे. भरपूर असे वक्कल 3800 ते 4000 पर्यंत बघायला भेटलेला आहे. एकंदरीत सुपर कांदा जो आहे तो 3500च्या वरती आज सोलापूर मार्केटमध्ये गेलेला आहे. काही वक्कल म्हणजे भरपूर वक्कल 4000 क्रॉस झालेला आहेत, परंतु एक सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर 3000 ते 3500 रुपयाच्या आतमध्ये आहे. आणि 2 नंबर बाजारभाव पाहिला असता 25 ते 30 रुपयाच्या आतमध्ये बघायला भेटलेला आहे. आणि गोल्टा गोल्टी पाहिला असता म्हणजे गोल्टा गोल्टी 1500 2000 आहे, परंतु डॅमेज कांदा म्हणजे पत्ती निघालेला असेल, काळी लागलेला असेल तोही कांदा आज 2200 2400 रुपये विकला गेलेला आहे सोलापूर मार्केटमध्ये. सोलापूर मार्केटमध्ये आज जवळजवळ 3 ते 5 रुपयाची बाजारभावामध्ये वाढ झाल्याची बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा बघा. नवीन कांद्याचे जे काही बाजारभाव आहे, नवीन कांद्यामध्ये एकूण कांद्यापैकी म्हणजे 50 ते 60% कांदा आहे. एकूण कांद्यापैकी जवळजवळ 40% कांदा चांगला आहे, बाकीचा जो कांदा आहे त्यात गोलटीचा प्रमाण आहे, का सॉरी, पत्ती निघालेला कांदा आहे, डागीमाल आहे. कारण की जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना जे काही कांदा कांदा आहे ते पावसात सापडल्यामुळे त्यांचा जो कांद्याची साईज आहे ते झालेला नाही आहे. जास्तीत जास्त साईज कमी, मीडियम साईज कांदा जास्त आहे. सोलापूर मार्केटमध्ये आज 3500 रुपयाच्या वरती काही वक्कल बघायला भेटलेला आहेत. तर सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता 2800 रुपयापासून ते 3200 रुपयापर्यंत सोलापूर मार्केटमध्ये नवीन कांद्याचा बाजारभाव बघायला भेटलेला आहे. आणि एकंदरीत सरासरी बाजारभाव पाहिला असता नवीन कांद्याचा 2000 रुपये प्लस आहे. म्हणजे दोन नंबर कांदा जो आहे 22 रुपयापासून 27 रुपयापर्यंत बघायला भेटत आहे. आणि जो काही गोलटा गोलटी आहे, चिंगळी कांदा, चिंगळी कांदा जास्त मोठ्या प्रमाणात आहे, तोही कांदा 1500 ते 2000 रुपये सोलापूर मार्केटमध्ये विकत आहे. म्हणजे एकंदरीत आज सोलापूर मार्केटमध्ये नवीन कांदा आणि जुना कांदामध्ये 3 ते 5 रुपयाची वाढ बघायला भेटलेली आहे. आणि गरवा कांदा सुद्धा आज 3000 रुपये क्रॉस केलेला आहे. हळूहळू गरवा कांद्याचाही बाजारभाव वाढताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कसं वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आजच्या सोलापूर मार्केट आणि इतर मार्केटचं जे काही बाजारभाव आहे तुम्हाला समजेल. आज आपल्या इंस्टाग्राम आयडीवरही तुम्ही फॉलो करून घ्या. तिथे आपण इतर मार्केटचंही तुम्हाला जे काही बाजारभाव आहे तेही सांगत असतो. त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांना त्याचा फायदा आहे आणि योग्य ते तुम्ही नियोजन करून मार्केटमध्ये कांदा घेऊन येण्याचा प्रयत्न करा. इथून पुढे जे काही बाजारभाव आहे ते हळूहळू का होईना वाढत राहणार आहे. मी कालच्या जे काही बाजारभावाच्या माहितीनुसार म्हणजे व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 5000 रुपये बाजारभाव कधी वाढणार, हे सर्व माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जे कोणी शेतकरी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी करून घ्या, कारण की आपल्यापर्यंत योग्य ती माहिती देण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयी अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.